युतीची घोषणा होणार का? खरं तर हाच सर्वात मोठा प्र-, प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे आणि आज ठाकरे नेमकं काय घोषणा करतात ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, ते थेट या मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित आहेत. गिरीश, कुठपर्यंत ही तयारी आलेली आहे, किती वेळ अजून लागणार आहे हा कार्यक्रम सुरू व्हायला आणि किती कार्यकर्ते जमलेले आहेत, त्या कार्यकर्त्यांकडे एकदा आपण जाऊ शकतो का, त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत?
Three, four, five, six, eight, check.
नक्कीच सध्या या ठिकाणी तयारी आहे ती सुरू आहे.
Sound check.
चिखल आहे त्यामुळे थोडीशी अडचण आहे.
One, two, three, four, five, six.
एकंदरीत Shivaji park मैदानाची कॅपॅसिटी पाहिली तर या ठिकाणी सत्तर ते ऐंशी हजार लोकांची कॅपॅसिटी आहे आणि अशा स्थितीत सध्या तीस हजार खुर्च्या लावण्यात आल्याची माहिती मिळते. सहापर्यंत हा दसरा मेळावा आहे तो सुरू होईल. त्यानंतर Uddhav Thackeray जवळपास साडेसात आठच्या सुमारास या ठिकाणी संबोधित करतील. जे दरवर्षीप्रमाणे त्यांचा जो काही शेड्यूल असतो त्यानुसारच आहे, मात्र पावसामुळे कदाचित ते लवकरही घेऊ शकतील. हळूहळू शिवसैनिक आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. चिखलाचं साम्राज्य आहे, पाऊस आहे, मात्र राज्यभरातून शिवसैनिक आहे ते यायला सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, कुठून आलाय?
धाराशिव, ओमराजे निंबाळकर मतदारसंघ.
पाऊस आहे तुमच्याकडे देखील, अतिवृष्टी आहे तरी देखील
Check.
अतिवृष्टी पूर पूर आहे.
One, two.
पोरांना अतिवृष्टी आहे तरी पण आम्ही साहेबासाठी मुंबईसाठी आलो येथे.
हा
Check. One, two, eight, one,
आम्ही कमीत कमी दहा वर्षे झालं इथे येतोय सभेला.
हा पाऊस आहे तुमच्याकडे, इथे चिखल आहे तरी पण तुम्ही आलाय.
हा, पूर आहे, पूर गावाकडे पावसात आलो आहे आम्ही. हा,
आणि दोन्ही भाऊ एकत्र असल्यामुळं भरपूर आनंद झाला आम्हाला.
one, two.
हा,
इथे चिखल आहे काय तरी पण काय अडचण नाही.
पण चिखल राहिला तरी पण आम्ही तयारी आहे बसायची.
काय चिखलात बसायला तयार आहे आम्ही. चिखलात बसायला तयारी आहे आमची.
किती जण आलाय?
दहा जण आलेलो आहेत धाराशिवून.
धाराशिवमध्ये गाव आहे आमचं, किल्लत म्हणून गाव आहे, तुळजापूर तालुका आहे आमचा.
तालुक्यात.
नक्कीच नक्कीच गिरीश, आपण पाहतोय तर शिवसैनिकांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
ओमराजे ते आम्ही.
धाराशिव आणि इतर ठिकाणावरून देखील मोठ्या संख्येने आता शिवसैनिक या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.